नवी मुंबईत महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. शिवनेरी नगर सहकारी पतपेढी आणि छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटना यांच्या वतीने महात्मा गांधी तसेच लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या हस्ते महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष आणि पतपेढीचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, संघटना प्रमुख बजरंग अविकीरकर, प्रमुख सल्लागार नामदेव गोळे, सचिव अश्विन गोळे, खजिनदार यशवंत चौधरी, सदस्य अशोक खामकर उपस्थित होते. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.